सोलापूर जिल्ह्यात बंजारा समाजाचा भव्य मोर्चा, आरक्षणाच्या मागणीसाठी हजारोंचा एल्गार. सोलापूर, महाराष्ट्र. अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी बंजारा समाजाने मंगळवार 16 सप्टेंबर 2025 रोजी सोलापूर शहरात एका विराट मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील हजारो बंजारा बांधव, महिला आणि तरुण तरुणी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते, ज्यामुळे संपूर्ण शहराचे लक्ष वेधले गेले. राज्य बंजारा एसटी आरक्षण कृती समितीच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात नेहरू नगर येथील संत सेवालाल महाराज चौक येथून झाली आणि पुढे अशोक चौक, जुना विजापूर नाका, संभाजी तलाव मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आरक्षण आमच्या हक्काचे, जय सेवालाल अशा घोषणांनी मोर्चाचा मार्ग दणाणून गेला होता. काही आंदोलकांनी विजयपूर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरही एकत्र येत आपल्या मागण्या मांडल्या. मोर्चाची प्रमुख मागणी. बंजारा समाजाची मुख्य मागणी ही त्यांना महाराष्ट्रात विमुक्त जाती व्हीजे प्रवर्गातून काढून अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ द्यावा ही आहे. आंदोलकांच्या मते जुन्या हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा, लमाणी, लंबाडा आणि सुगळी या समाजांची नोंद आदिवासी आणि भटकंती करणारी जमात म्हणून आहे. हा ऐतिहासिक पुरावा ग्राह्य धरून देशभरातील अनेक राज्यांमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळालेला आहे. मात्र महाराष्ट्रात हा समाज अजूनही या लाभापासून वंचित असून त्यांना केवळ विमुक्त जाती प्रवर्गात ठेवल्याने समाजाची शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक प्रगती खुंटली आहे, असे आंदोलक समाजाचे अनेक प्रमुख नेते आणि विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पोचल्यानंतर शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा आणि मुंबईत मोर्चा काढण्याचा इशाराही यावेळी नेत्यांकडून देण्यात आला. सोलापूरमधील हा मोर्चा राज्यभरात सुरू असलेल्या साखळी आंदोलनाचा एक भाग होता. यापूर्वी जालना, बीड, यवतमाळ आणि अमरावती येथेही अशाच प्रकारे भव्य मोर्चे काढण्यात आले आहेत. मोर्चातील ठळक वैशिष्ट्ये. मोठी संख्या, अंदाजे 15 ते 25 हजार समाजबांधव या मोर्चात सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा, अनेक महिला आणि पुरुष आपल्या पारंपरिक बंजारा वेशभूषेत सहभागी झाले होते, जे मोर्चाचे प्रमुख आकर्षण ठरले. शिस्तबद्ध आयोजन, मोर्चा अत्यंत शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. राज्यव्यापी आंदोलनाचा भाग. सोलापूरचा मोर्चा हा राज्यभरात बंजारा समाजाच्या सुरू असलेल्या आंदोलनांचा एक महत्त्वाचा टप्पा होता. या विराट मोर्चामुळे बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीकडे पुन्हा एकदा शासनाचे लक्ष वेधले गेले असून यावर सरकार काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
जय गोर, जय सेवालाल. मी अश्विनी रवींद्र राठोड. आज बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट प्रमाणे एसटी आरक्षण मिळण्यासाठी आमचा पूर्ण सोलापूर जिल्ह्याचा धडक मोर्चा जिल्हाधिकारी येथे निघालेला आहे. मी समस्त बंजारांना अभिनंदन करते की एका आवाजात सगळे इथे बंजारा समाज गोळा झालेला आहे. शासनाला मी विनंती करते, आमचा हक्क आहे, तो हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. एकच मिशन, एकच मिशन, आरक्षण. अरे नारायण याडी मध्ये मा गोरून धर्म बोले तारा, याडी धर्मणी भीमा नायकेरो छोरा, सद्गुरु सेवालाल महाराजेन हरत करतानी, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतराव नायकेन हरत करतानी, समस्त सोलापूर जिल्हा माई आपले जे मार गोर भाई बहिण अश्विनी राठोडेरो जय सेवालाल। आज आपण ST आरक्षणे सारू एक आमलेचा म सेन धन्यवाद करू छु की एक आवाजे माई गोरभाई एक वेगेचा। खूप आनंद वाटरो की मार भाई एक आवगे। कडकड कडकड कड गो, सेवाभायारो झेंडा फडगो। कडकड कडकड कड गो, सेवाभायारो झेंडा फडगो। आज आपणे हर एक जिल्हा माई वाट मलेच बा। आज कर्नाटकेम देखाचा SC चा, तेलंगाणाम देखाचा ST चा, महाराष्ट्र देखाचा VJNT चा। आपण के टकडा टकडा पाडना के, तो आपणे एकत्र आयसर आपणे ST आरक्षण मळणू गरजेरो छ। आज भी आपण गोरूरी बाई हो, गोरीर बाई जना पेरे पेरे निकळते गोरूर बानो, जना गोरमाटी कर वळखत, जना गोरूर बाई म्हणत, किधर काई कच, वीरा रे, वीरा रे, सोनो पितळ तारो देश रे, वीरा रे, थोड़ी सी हवेली में रेस रे। हनु आपणी गोरूर बाई केतानी, ई संस्कृती जतन रकाड मेली जको आपणी गोरूरी बाई छ। एक संस्कृती, एक वेशभूषा, एक बोली, तरी पण आपणे आरक्षण छे। एक नेशन, एक रिझर्वेशन, तो आपणो टकडा टकडा न करता आपणे एकत्र आयचं। जो मंगाळेर माकी, जो मंगाळेर माकी एकत्र आवच आणि वो मंगाळेर जना मीठो रस उतरच, जो आज आपण एकत्र आहात, आपण एकी संदेश दिलेचा, म्हणून आपण ST आरक्षण मळे सारू जे आमले जे तमाम गोर भाई बहिणीन म विनंती करू छु, बोलो सेवालाल महाराज की
ओके, धन्यवाद। अधिकारी।
धन्यवाद साहेब.
हो, चला, सरका जरा.
थोडं साईड, हा.
सरांना तर दिसू दे मागं.